जम्मू काश्मीरमधल्या अमरनाथ यात्रेला फक्त काहीच दिवस बाकी असताना पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याने देशभरात खळबळ माजली. विशेष म्हणजे या हल्ल्यात दहशतवाद्यांनी तुम्ही हिंदू आहात का असं विचारून त्यांच्यावर गोळ्या चालवल्या. म्हणजे हिंदू पर्यटकांना, खास करून फक्त पुरुषांना मारण्यात आलंय. पहलगाममध्ये हे अमरनाथ यात्रेला जाण्यासाठीचं एक महत्त्वाचं बेस कॅम्प आहे, जिथून लाखो भाविक दरवर्षी पवित्र अमरनाथ गुफेकडे जातात. हा हल्ला 3 जुलै 2025 पासून सुरू होणाऱ्या अमरनाथ यात्रेच्या काही महिने आधी झाल्यानं त्याचा यात्रेवर होणारा परिणाम हा चिंतेचा विषय बनलाय. पण या हल्ल्याचा परिणाम अमरनाथ यात्रेवर कशा पद्धतीने होणार आहे हे या व्हिडिओमधून पाहूयात. पहिला मुद्दा येतो भाविकांचा. या हल्ल्याने भाविकांच्या मनात भीती तयार झाली, विशेषतः जे पहिल्यांदा यात्रेला जाण्याचा विचार करत आहेत. 2020 पासून इथलं पर्यटन वाढलं होतं, पण या हल्ल्यामुळे त्याला आता आणखी काही काळ खीळ बसणार असं दिसतंय. पहलगाम मधल्या हल्ल्याची बातमी आणि त्याचा अमरनाथ यात्रेशी असलेला संबंध यामुळे बरेच भाविक आपली यात्रा रद्द करण्याचा विचार करू शकतात. जे आधीच तिथे होते ते सगळे जवळपास परत आले, त्यामुळे यात्रेच्या आधी पर्यटनावर सुद्धा परिणाम होणार हे नक्की आहे. पहलगाम हा फक्त अमरनाथ यात्रेचा बेस कॅम्पच नाहीये, तर एक प्रमुख पर्यटन स्थळ सुद्धा आहे. ट्रेकसाठी निवास, वैद्यकीय मदत आणि वाहतुकीसारख्या सुविधा पहलगाममध्ये दिल्या जातात. या हल्ल्यामुळे पर्यटकांमध्ये भीती निर्माण झाल्यानं स्थानिक अर्थव्यवस्थेवर त्याचा गंभीर परिणाम होणार आहे, विशेषतः हॉटेल्स, गाईड्स आणि स्थानिक व्यापाऱ्यांवर जास्त. त्यामुळे यात्रेच्या काळात जो स्थानिकांना रोजगार आणि उत्पन्न मिळणार होतं ते आता कमी होण्याची शक्यता आहे. यामुळेच प्रशासनाला पर्यटकांचा विश्वास पुन्हा मिळवायचा असेल तर त्यासाठी विशेष मेहनत घ्यावी लागणार आहे. पण हे काम वाटतं तितकं सोपं आता नसणार आहे. पहलगाम हल्ल्यामुळे अमरनाथ यात्रेच्या सुरक्षा व्यवस्थेवर जास्त कठोर उपाययोजना करणं आता आवश्यक असणार आहे. जम्मू काश्मीर प्रशासनाने यापूर्वीच यात्रेसाठी 3 लेअर सिक्युरिटी व्यवस्था लागू केली, ज्यामध्ये ड्रोन, CCTV कॅमेरे आणि प्रत्येक 500 मीटर अंतरावर सुरक्षा चौक्या यांचा समावेश आहे. या हल्ल्यामुळे माउंटन रेस्क्यू टीम म्हणजेच MRT आणि इतर सुरक्षा दलांना विशेष प्रशिक्षण देण्यावर जास्त भर दिला जाईल. गेल्या वर्षी MRTने 20,000हून जास्त यात्रेकरूंना ऑक्सिजनचा पुरवठा आणि रेस्क्यू ऑपरेशन्समधून मदत केली होती आणि यंदा त्यांची तैनाती फौज बालटाल आणि पहलगाम मार्गावर वाढवली जाऊ शकते. तसंच या हल्ल्यानंतर स्थानिक गुप्तचर यंत्रणेवर बरीच टीका झाली, त्यामुळे लोकल इंटेलिजन्सच्या डेटा कलेक्शनवर जास्त फोकस केला जाऊ शकतो. श्री अमरनाथजी श्राईन बोर्डाने यात्रेसाठी 14 एप्रिल 2025 पासून रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू केली होती. 3 जुलै ते 9 ऑगस्ट दरम्यान अमरनाथ यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. पण आता हल्ल्यामुळे प्रशासनाला रजिस्ट्रेशन प्रोसेस जास्त लक्ष देऊन राबवावी लागणार आहे. तसंच पहलगाम आणि बालटाल बेस कॅम्पवर मेडिकल सुविधा, राहण्याची सोय आणि बाकी आवश्यक सुविधा वाढवल्या जाऊ शकतात. हेलिकॉप्टरचा वापर करून यात्रेकरूंना सुरक्षित आणि फास्ट पर्याय उपलब्ध करून दिला जाऊ शकतो. काही दिवसांपूर्वी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख यांनी जम्मू काश्मीरच्या हिंदूंच्या विरोधात वक्तव्य केलं होतं. त्यानंतर हा हल्ला झालेला होता, ज्यामध्ये हल्ला करताना निवडलेले टार्गेट म्हणजेच हिंदू पर्यटक होते. amarnath yatra लवकरच सुरू होणार आहे, यामुळे त्याच धर्तीवर ठिकाण आणि उद्देश ठरवून हा हल्ला केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे साहजिकच या हल्ल्याचा यात्रेवर परिणाम होणार हे नक्की.
अजूनपर्यंत तरी यात्रा रद्द करण्याचा कोणताही अधिकृत निर्णय झालेला नाहीये. पण अशा वातावरणात इथं कोण येणार आहे, प्रश्न स्थानिक लोकांना पडलाय. पण आता प्रशासन आता काय उपाययोजना करणार यावर भाविकांसोबतच सगळ्यांचंही लक्ष असणार आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.